आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यासाठी युतीचे दरवाजे बंद झाले व त्यांनी आमच्या घणाघात टीका केल्यामुळे आमच्यासाठी त्याचे दरवाजे बंद झाले. देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. आत्ताची सर्वात मोठी बातमी. देवेंद्र फडणवीस यांना महायुतीबाबत उद्धव ठाकरे यांच्यासोबत संभाव्य युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला. मात्र उद्धव ठाकरे आणि पुन्हा युती होण्याची शक्यता नसल्याचं फडणवीस यांनी व्यक्त केलं. यावर बोलताना ते म्हणाले आहेत की मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी मैत्री घट्ट झाली आहे. उद्धव ठाकरे यांच्याशी आपली जुनी मैत्री आहे, ते पुन्हा तुमच्यासोबत येतील का, असा प्रश्न विचारण्यात आला. यावर उद्धव ठाकरे यांनी घणाघात करत म्हटलं की उद्धवजी आमच्यासोबत येण्याची कोणतीही शक्यता नाही, कारण उद्धवजींनी आमच्यासोबत आपली दारं बंद केली. एखाद्या गोष्टीवर तुमचे मतभेद असेल तर ते मतभेद दूर करून एकत्र येता येतं, पण इथं मात्र परिस्थिती वेगळी आहे. इथे आमची मनं दुखावली आहेत, अशा शब्दात फडणवीसांनी आपली भूमिका स्पष्ट केली. उद्धव ठाकरे ज्या प्रकारे उद्धव ठाकरे व्यवहार करणार त्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करतात, त्या खालच्या स्तरावर जाऊन ते बोलतात, त्यामुळे मन दुखावतात. जिथं मन दुखावतं तिथं युती होत नाही. राजकीय मतभेद असतील तर ते दूर करून एकत्र येता येतं, पण जिथं मन दुखावली असतील तिथं एकत्र येणं कठीण असतं आणि आमची मनं दुखावली आहेत हे मात्र नक्की आहे, अशी थेट भूमिका उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की आता युती होणं शक्य नाहीये. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असताल तर सबस्क्राईब करा विसरू नका. असेच नवीन अपडेट करता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.